सोसायटीतील गणेशोत्सव रहिवासी महिलांचा विनयभंग केल्याप्रकरणी लोणीकंद पोलिसांनी एकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी हर्ष कपूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत एका महिलेने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गेल्या मंगळवारी सतरा सप्टेंबर सोसायटीतील रहिवाशांनी विसर्जन मिरवणूक काढली. विसर्जन मिरवणुकीत महिला ढोल वाजवीत होती. त्यावेळी कपूरने महिलेशी लगट करण्याचा प्रयत्न केला. ही बाब महिलेने सोसायटीतील रहिवासी महिलेला सांगितली. त्यानंतर मिरवणुकीत सहभागी झालेल्या सोसायटीतील रहिवासी अरविंद गुलाटी यांना ढोल वाजविणारी महिला आणि आरोपी कपूर यांच्यामध्ये थांबण्यास सांगितले. मिरवणूक संपल्यानंतर महिला आणि मैत्रिणी गप्पा मारत थांबल्या. महिलेने मैत्रिणींना मिरवणुकीतील कपूरने केलेल्या गैरवर्तनाची माहिती दिली. तेव्हा सोसायटीत गणेशोत्सव गणेशोत्सवात आयोजित करण्यात आलेल्या फॅशन शोच्या वेळी कपूरने आमच्याकडे पाहून शेरेबाजी केली असे मैत्रिणींनी सांगितले. कपूरने जाणीवपूर्वक सोसायटीतील महिलांशी अश्लील वर्तन केल्याचे लक्षात आल्यानंतर महिलेने नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया वंजारी तपास करीत आहेत.